शेतकरी मित्रांनो नमस्कार. आता तुम्ही बघताय ऊसतोडीचा हंगाम चालू झाला आहे आणि या एक महिनाभरामध्ये Ganna Masterचं तंत्रज्ञान वापरून उत्पादन काढलेल्या, विक्रमी उत्पादन काढलेल्या बऱ्याच शेतकऱ्यांच्या <clears throat> designs आपण तयार केल्या, बऱ्याच शेतकऱ्यांच्या अभिनंदनपर पोस्ट आपण तयार केल्या आणि त्यामध्ये त्या शेतकऱ्यानं काढलेलं उत्पादन, त्या शेतकऱ्याचं क्षेत्र, असलेल्या पावत्या ह्या सगळ्या आपण देण्याचा आत्तापर्यंत प्रयत्न केला. टॉपचं उत्पादन श्रीकांत गवळी यांनी 152 टनाचं घेतलं आणि बरेच शेतकरी म्हणजे 100 टनाच्या शेतकऱ्यांचं शतक झालं आहे असं म्हटलं तरी चालेल, एवढे शेतकरी आज आपलं Ganna Master तंत्रज्ञान वापरून ऊसाचं 100 टनावर पोचलेत. ज्यावेळेला आपण हे पोस्ट सोशल मीडियावर शेअर करत असतो किंवा आपल्या फेसबुक पेजवर टाकत असतो तर त्याखाली एक हमखास कॉमेंट असते शेतकऱ्यांची. आणि एक नाही शेतकरी, असे बरेच शेतकरी आहेत, ही माझी जमीन घ्या, ही जमीन तुम्हाला मी देतो, मी सगळा खर्च देतो, मला 80 टन द्या आणि उरलेलं वरचं सगळं तुम्ही घ्या. मित्रांनो, ही कमेंट करताना खूप सोपं वाटतं की एवढं सगळं करून मला ऊसाचा उतारा मिळेल. अरे दादानो, पण ते करायचं जे कष्ट आहे ते कष्ट तुम्ही कुठं सोडणार आहे? ते कष्ट स्वतः तुम्हालाच करावं लागते. एकतर सगळ्यात पहिला जमिनीच्या गुणवत्तेवर तुम्ही लक्ष देत आहे का? जमिनीच्या गुणवत्तेवर तुम्ही अजिबात लक्ष देत नाही. जमिनीची तुमच्या गुणवत्ता काय आहे? मी त्याच्याखाली माझी कॉमेंट कायम असते, तुम्ही बघा, तुमच्या जमिनीची काय लायकी आहे ती पाहून तुमच्यासोबत डायरेक्ट बॉन्ड पेपर वर सही करून आम्ही करार करायला तयार आहे ॲज अ Ganna Master. तुमच्या जमिनीची लायकी काय आहे ती महत्त्वाची आहे, जमिनीचा ऑर्गॅनिक कार्बन काय आहे ते महत्त्वाचं आहे. ह्या सगळ्या गोष्टी, जमिनीची गुणवत्ता, pH, EC, पाण्याची गुणवत्ता, मित्रांनो हे सगळं मॅटर करतं ऊसाच्या उत्पादनासाठी. ना की लगेच तुम्ही उठला आणि माझी जमीन घ्या आणि उत्पादन काढून द्या, कसं होईल? तुम्ही 50 वर्ष जमीन खराब करत आणल्या, 50 वर्ष त्या मातीत पाणी सोडत आलाय, 50 वर्ष रासायनिक खतं घातल्यात आणि आज आपल्या जमिनीची गुणवत्ता काय आहे? मित्रांनो, ही 100 टन उतारा घेणारे शेतकरी ही क्रीम क्राऊड आहे, ऊस शेतीतला क्रीम क्राऊड आहे. क्रीम क्राऊड म्हणजे काय? हा क्राऊड असा आहे की जो पहिला जमिनीच्या तयारीवर लक्ष देतो, जमिनीची गुणवत्ता पहिला चांगल्या पद्धतीनं सुधारतो, जमिनीची गुणवत्ता सुधारून चांगल्या पद्धतीनं पाणी देण्यासाठी ड्रिपचा वापर, चांगलं पाणी शेताला वापरणं असेल, बियाण्याचा चांगला वापर असेल, रासायनिक खतांचा संतुलित वापर असेल, योग्य मार्गदर्शन असेल, ह्या सगळ्या गोष्टी ज्यावेळेला शेतकरी करतो त्यावेळेला त्याला एकरी ऊसाचा 100 टन उतारा मिळतो. आणि तुम्ही एक साधी कॉमेंट करता, ह्या कॉमेंटसाठी फक्त हा आजचा मित्रांनो मी हा व्हिडिओ बनवतोय. तो व्हिडिओ बनवण्यामागचं कारण हेच आहे की हे बोलणं खूप उथळ आहे, खूप उथळ बोलणं आहे तुमचं आणि हे खूप सोपं आहे बोलायला, पण करायला शेतामध्ये खूप अवघड आहे. मी अजून पण जे अशा पद्धतीच्या कमेंट शेतकरी करतात त्यांना माझं खुलं आव्हान आहे, जरूर तुमच्यासोबत आपण उत्पादन तुम्हाला जास्त घेण्यासाठी प्रयत्न करूया. त्याचा बॉन्ड करायचा, पण आम्हाला लागणाऱ्या गोष्टी तुमच्या शेतातनं सगळ्या <clears throat> पाहिजेत तरच ऊसाचं उत्पादन येऊ शकते. मी कधीही कधीही आम्ही फक्त Ganna Masterचं किट वापरलं म्हणून ऊसाचं उत्पादन येतंय असा अजिबात क्लेम करत नाही. आम्ही क्लेम असा करतो की Ganna Master तंत्रज्ञान वापरल्यामुळं, आणि तंत्रज्ञान काय आहे हे आम्ही आमच्या स्वतःच्या संशोधनातनं तयार केलेली ऊसाची उत्पादन पद्धती आहे की त्या उत्पादन पद्धतीचा वापर केल्यानंतर तुम्हाला ऊसाचं उत्पादन मिळेल. मग रोप लागवड कशी करणे, खतं कसं देणे, पाणी कसं देणे, ड्रिपचा वापर का गरजेचा आहे, अजून XYZ बऱ्याच अशा लाईन लागेल एवढ्या गोष्टी आहेत. आणि ह्या सगळ्या गोष्टी केल्यावर तुम्हाला ऊसाचं उत्पादन निघते. त्यामुळं ज्यांना ज्यांना वाटतंय माझी जमीन घ्या आणि उत्पादन काढा, बाबांनो ही काही सोपी गोष्ट नाही. तुमची तुम्हालाच जमीन घ्या आणि तुमचं तुम्हीच उत्पादन काढा, आम्ही तुम्हाला मदत करतो. पण मदत करताना ही जमिनीची तुमची गुणवत्ता काय आहे ही महत्त्वाची आहे. मित्रांनो, आत्ता ही जी जमीन बघताय खाली, ही जमीन 70 दिवसाचं ऊसाचं पीक आहे. भोंड्यामध्ये हात घातला तरी माती निघते. हो का, भोंड्यामध्ये हात घातला तरी माती निघते. ह्याच्यावरून ह्या चर्चासत्राच्या वेळेला जवळपास 700 ते 800 माणसं चालली असतील ह्या मातीतनं. ही कशी माती आहे बघा, हे बघा. आणि पीक कसं आलंय ऊसाचं हे पण दिसतंय इथं बघा. 70 दिवसाचा प्लॉट आहे, दिसतोय व्हिडिओमध्ये. 70 दिवसाचा प्लॉट आहे. ऊसाची जाडी, कोंबाची जाडी बघा. होऊ शकतं हे. बऱ्याच शेतकऱ्यांना हे उच्च उत्पादन शेतकरी जे काढतात त्याच्यावर विश्वास बसत नाही. ह्याच्यामध्ये विशेषतः करून मराठवाड्यातले शेतकरी जास्त आहेत की जे फक्त 12 महिन्याची लागवड करतात आणि त्यांना वाटतं 70 नाही टनाच्या पुढं काय ऊसाचा उतारा जाऊ शकत नाही. मित्रांनो, ऊसाचा उतारा 150 टनाच्या घरामध्ये पण जाऊ शकतो हे ह्या वर्षी आपण प्रूव्ह करून दाखवलं आहे. फक्त हंगाम, लागवड, बियाणं, जमिनीची गुणवत्ता, वातावरण ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला लक्षात ठेवाव्या लागतात तरच ऊसाचं उत्पादन निघतं. त्यामुळं ज्यांना ज्यांना वाटतंय आमची जमीन घ्या आणि उत्पादन काढा, आम्ही काय करणार नाही, तुमचं तुम्हीच करा, आम्ही मार्गदर्शन करतो. पण आम्ही सांगितलेल्या सगळ्या गोष्टी, मी परवाच्या एका कमेंटमध्ये लिहिलं, तुम्ही फक्त एक वर्ष नोकरासारखं शेतीमध्ये तुमच्या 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 शेतीमध्ये काम करायचं आणि आम्ही सांगेल तेच ऐकायचं, मन डोकं अजिबात लावायचं नाही. बघा किती लोकं तयार आहेत, बॉन्ड करून घ्यायला तयार आहे. ऊसाचं उत्पादन तुम्हाला एकरी 100 टन काढून देणार, पण आमच्या ज्या टर्म्स अँड कंडिशन असतील त्या अतिशय महत्त्वाच्या आहेत. सगळ्यात पहिला जमिनीची गुणवत्ता, तुम्ही पाण्याची गुणवत्ता, तुम्ही रासायनिक खतं काय वापरणार आहे, पाण्या आणि कंपल्सरी ऊसाला ड्रीप पाहिजे. जे शेतकरी इंटरेस्टेड आहेत त्यांनी खाली नंबर टाका, फोन येईल ऑफिसमधून.